महाराष्ट्रात सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांसाठी एक मोठी बातमी आली आहे. ही बातमी जुनी पेन्शन योजनेबद्दल आहे. तर आपल्याला माहीतच आहे की 1 नोव्हेंबर 2005 नंतर जे कर्मचारी सरकारी नोकरीत भरती झाले त्यांना जुनी पेन्शन योजना मिळाली नाही. त्यांना त्याऐवजी नवीन पेन्शन योजना लागू केली गेली. पण बरेच सरकारी कर्मचारी म्हणत आहेत की आम्हाला जुनी पेन्शन योजना हवी आहे. त्यांनी सरकारकडे मागणीसुद्धा केली आहे की जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करा. या मागणीसाठी अनेक वेळा सरकारकडे विनंतीसुद्धा केली गेली आहे. तर राज्यातील जवळजवळ 17 लाख कर्मचारी यासाठी उपोषणावरही बसले होते. परंतु उपोषण म्हणजे अन्न न खाता शांतपणे आंदोलन करणे. अजून सरकारने सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केलेली नाही. पण केंद्र सरकारने नवीन योजनेऐवजी एक नवी योजना आणली आहे. तर ही आहे युनिफाईड पेन्शन स्कीम. ही योजना महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांनाही लागू होणार आहे. या सगळ्या घडामोडीमध्ये आता काही कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. तर ती काय आहे म्हणजेच काही निवडक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना परत मिळणार आहे. त्याच माहितीनुसार 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघालेल्या पण 1 नोव्हेंबर 2005 नंतर नोकरीत लागलेल्या काही कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना मिळणार आहे. समजलं इथे? तर पुन्हा एकदा ऐका. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघालेले पण 1 नोव्हेंबर 2005 नंतर नोकरीत लागलेल्या काही कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना ही लागू होणार आहे. उदाहरण म्हणून महसूल व वन विभागात काम करणाऱ्या श्रीमती अपेक्षा राणे यांनी जुनी पेन्शन योजना लागू झाली आहे. तसेच त्यांच्या नवीन योजनेतील NPS पैसे आता GPF नावाच्या जुन्या खात्यात टाकण्यात येणार आहेत. तर त्या श्रीमती अपेक्षा राणे यांच्यासारखीच आता कुणाकुणांना येत्या काळामध्ये जुनी पेन्शन योजना लागू होऊ शकेल आता सांगता येणार नाही. ही झाली आजची नवीन अपडेट जुनी पेन्शन योजनाबद्दल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.